मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं.
सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु.
गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्णब्रह्म परानंदं ईशमानंदिवल्लभं समचरण सरोजं सांद्रलीलात्मदाभं जगन्निष्ठपाणी मंडन मंडनानां तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदैव धवलासं विठ्ठलं चिंतयामि. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं परिमितैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
ब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्बुतेजस्फुरिप्रवेशं विंद्रादेव सदा स्तूयमानं समाविष्टमूर्तिं भजे ज्ञानदेवं. ज्ञानं भोगविनाशकं भगवता पार्थाय प्रोक्तं रणे गुह्यं तत्प्रणीताय जगतो येषां च सहितेभूतं. ज्ञानेशेन सर्व्या विगतिका देशीय भाषा सुया या चंद्र दिवाकरो विजेतां सा नाम ज्ञानेश्वरी. पुंडरीक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
महाराज की जय.
किम तद्ब्रह्म किमध्यात्म किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्त मधिदैव किमुच्यते. आदियते कथम कोत्र देहेस्मिन् मधुसूदन प्रयाण काले च कथम नेयोसि नियतात्मदेही. किम तद्ब्रह्म किम अध्यात्म. अर्जुनाने भगवान कृष्ण परमात्म्याला प्रश्न केलेला आहे, परमेश्वरा ब्रह्म म्हणजे काय? किम तद् ब्रह्म, ब्रह्म म्हणजे काय? किम अध्यात्म, अध्यात्म म्हणजे काय? किम कर्म, कर्म म्हणजे काय? आणि हे परमेश्वरा आदिभूत म्हणजे काय? आदिदैव म्हणजे काय? आदियज्ञ म्हणजे काय? आणि शेवटचा प्रश्न आहे, प्रयाणे कालेची कथम नेयोसी नियतात्मदेही. हे परमेश्वरा प्रयाणकाली मला प्रयाणकाली आधियज्ञ, तिसरा श्लोक. प्रयाण कालेची कथम नियसी नियतात्मभिः. अर्जुन म्हणतात, हे परमेश्वरा, अंतःकरणात निग्रह केलेले जे योगी आहेत ते तुला प्रयाणकाली कसा जाणतात? योगी योग साधना केली, ज्यांनी परमार्थ साधना केली, ते योगी तुला प्रयाणकाली त्यांचा जो ज्यावेळी प्रयाणकाली तर तुला कसे जाणतात? या ठिकाणी आपण या श्लोकावरती अर्जुनाने केलेले भगवान परमात्म्याला सात प्रश्न आहेत. किम ब्रह्म, ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, आणि कर्म म्हणजे काय, हा तिसरा. आदिभूत म्हणजे काय, आदिदैव म्हणजे काय, आदियज्ञ म्हणजे काय, आणि प्रयाण कामी तुला हे परमेश्वरा अंतःकरण निग्रह केलेले योगी कसा जाणतात? या अशा सात प्रश्नांची उत्तर आपल्याला या ठिकाणी घ्यायचे. तर त्या दिवशी आपण दोन श्लोकांचं चिंतन आपण केलेलं आहे आणि आपल्याला आज या ठिकाणी प्रवचन थोडाच वेळ करायचंय, कारण बोलू बोलू घसा दुखलेला आहे. थोडाच वेळ पण नेमकं योग्य ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिला प्रश्न अर्जुनाने केलेला आहे, ब्रह्म म्हणजे काय? किम तत् ब्रह्म. भगवान परमात्म्याला अर्जुनाने प्रश्न केलाय की ब्रह्म म्हणजे काय? आकाराल्या सर्व नाशवंत विश्वामध्ये, हे सर्व विश्व आकाराला आलेलं आहे. हे सर्व विश्व कसं आहे? नाशवंत आहे. कारण प्रमाण आहे ज्ञानोबरायाचं, उपजले ते नासे, नाशिले पुनरपी दिसे, हे घटका यंत्र जैसे परिभ्रमे का. उपजले ते नासे, जे जन्म ते नाश पावते. उपजले ते नासे, नाशिले पुनरपी दिसे, आणि नाश पावले पुन्हा परत दिसतंय. आपण काही वर्षापूर्वी लहान बालक होतो, आता आपण नाश प्रवृत्तीकडे चाललेलो आहे आणि परत नवीन बाळ जन्माला येतात. किंवा वृक्ष असू दे, आपण पूर्वी लहानपणी झाडं पाहिलेली ती आता राहिलेली नवीन झाडं उगवतात. सर्व सृष्टीचा व्यापारच आहे. उपजले ते नासे, नाशिले पुनरपी दिसे, हे परिभ्रमय देसे. त्याप्रमाणे आकार आलेले सर्व नाशवंत पदार्थ आहेत भगवान म्हणतात. जेवढे आकाराला आपल्याला दिसतात ते सर्व नाशवंत पदार्थ आहेत आणि त्या पदार्थामध्ये, या नाशवंत पदार्थामध्ये ओतप्रोत भरलेले सूक्ष्म अविनाशी तत्व, याच्यामध्ये एक सूक्ष्म तत्व आहे, अविनाशी तत्व आहे की ज्याचा कधी नाश होत नाही. नैनम छिंदंती शास्त्राने नैनम त्या आत्म्याबद्दल सांगितलंय, जाऊ दे असं विषय नको. तर त्या आत्म्या, त्याचा परमात्म्याचा नाश कधी होत नाही. सूक्ष्म तत्व आहे ते, ते ओतप्रोत भरलेल्या विश्वामध्ये, तेच हे सर्व विश्वाची सूत्र चालवतो. असा जो अविनाशी तत्व आहे, ते अविनाशी जे तत्व जे आहे त्यालाच ब्रह्म असं म्हणतात. अविनाशी तत्वाला ब्रह्म असं म्हणतात. अविनाशी तत्व या सर्व सृष्टीचा व्यापार ते चालवतो. आपल्या शरीरामध्ये जोपर्यंत ते तत्व आहे तोपर्यंत काय हात हलतात, डोळ्यांनी पाहता येतं, कानाने ऐकता येतं, तोंडाने बोलता येतं. ह्या सर्व क्रिया आपल्या शरीरात त्याचं तत्व आहे म्हणून करतात. प्रत्येक गोष्टीचं घ्या, साध्या वृक्षाच्या कधी फांदी तोडून खाली टाकायची सुकून जाते, त्याचे ते तत्व आहे. म्हणजेच थोडक्यात आकार आलेल्या सर्व पदार्थात ओतप्रोत भरलेले जे सूक्ष्म तत्व आहे आणि ते अविनाशी आहे, त्याचा नाश होत नाही. आणि ते अविनाशी तत्व ते अविनाशी आहे, पण ते अनादिकालापासूनच आहे आणि ते आजही आहे. हे आपण वारकरी संप्रदायात मान्य करतो. अनाडी जे लोक असतात ज्यांना परमार्थ करायचा नाही त्यांना याच्याबद्दल काही ज्ञानही नाही. उदाहरण ते गणपती गेले आणि सगळ्या बाजारात बघा मार्क मार्शल मार्केटला हे गर्दी मार्केटला आज राक्षसी प्रवृत्तीचं होतं. आज तुम्हाला खोटं सांगायचं, माझ्या मनात कालच भाव आला, जी लोक इथं पाराला बसले, जे लोक इथे चिंतन करतात, जे लोक इथं हरिपाठ करतात, जे लोक साधना करतात, ते पूर्वी गोकुळात जन्माला आले, गोप गोप आणि गोपी होते. जे राक्षस प्रवृत्तीची जी माणसं आहेत ना तिकडे येणार नाही. का? त्यांची प्रारब्ध कर्म तशी आहे, त्यांची प्रकृती तशी आहे. कारण प्रकृती घेऊन पुरुष जन्माला येत असतो. आपण आजच्या जन्मात जे काय कर्म केले ना तीच प्रकृती आपल्याला या जन्मात येते. प्रकृती पुरुष भाव गुणाम चतुर्दशोध्याय हा चौदा अध्याय सर्व प्रकृती पुरुषांनी आहे सगळ्याला. म्हणून प्रकृती जशी आपली प्रकृती, जशी आपली विकृती, तशी आपली प्रकृती. म्हणून आपण या साधनेकडे आपण भाग्यवान आहोत. अविनाशी तत्व त्याला ब्रह्म असं म्हणायचं. दुसरं प्रश्न आहे अर्जुनाचा अध्यात्म. किम तत् ब्रह्म, ब्रह्म म्हणजे काय? आपल्या थोडक्यात समजलंय, सांगण्याकरता बाबा खूप समजून सांगतील. आपल्याला एवढं ज्ञान नाही, अल्पमती असल्यामुळे थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करूया. फक्त ब्रह्म कळालं का?
अं, समुद्र रेखा ओलांडावी, वायुनी वावभरी नसावी, पावके धावे वर्षा विजळी, ही आज्ञा माझी. समुद्र आपल्या मर्यादा सोडू नये, वाऱ्याने धावत राहावं, आगीने जाळावं आणि वर्षा विजळी पावसाने पाडावं, ही आज्ञा माझी भगवान म्हणतात. त्याला म्हणायचं ब्रह्म, त्याला परब्रह्म असं म्हणायचं. म्हणून परब्रह्म आणि त्या परब्रह्माच्या प्राप्ती करता अनेक ऋषींनी, अनेक साधू महात्म्यांनी आपलं जीवन खडतर जीवन घालवलेलं आहे. आणि त्या ब्रह्माच्या प्राप्ती करता अर्जुनाचा प्रश्न कसा आहे, प्रयाण काले कथम नेसी नियतात्मही. हे परमेश्वरा, योगी लोक, ज्ञानी लोक तुला प्रयाणकाळी कसा जाणतात? मेन हा विषय मी का घेतला याचं कारण सांगतो. तुम्ही सर्वांनी घरी ज्ञानेश्वरी आखाती वाचा. ज्ञानोबारायांनी हे ब्रह्म, अध्यात्म, कर्म, आदिभूत, आदिदैव हे थोडक्यात सांगितले, चार श्लोकात संपूर्ण विषय संपवलाय आणि प्रयाण काळच संपू सांगितलंय. प्रयाण काळच अतिशय महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये एक ओळी सहज बोलून जातो. ज्याने आपलं मन आणि बुद्धी संपूर्ण संपूर्ण त्या परमात्म्याच्या ठिकाणी समर्पित केलेली आहे. कारण मन बुद्धी सोपी नाही आहे समर्पित करणं. चंचल कृष्ण प्रमाथी बरोबर तशा निग्रह म्हणजे वायुश्रम अत्यंत चंचल असणारं मन ते भगवान परमात्म्याकडे आपल्याला लावायचंय, सोपं नाहीये. बुद्धी भगवान भगवान परमात्म्याकडे स्थिर करणं एवढं सोपं नाहीये. आपण संसारिक मावा माणसं आहोत, आपली मायेमध्ये आपण गुरफटलेले गेलेले जो आहोत. म्हणून आपला मी सर्वसाधारण सर्वसाधारण असं बोलतो की सर्व लोक आपण पन्नासच्या पुढचे, चाळीसच्या पुढचे, आपलं आयुष्य संपत आले. तरुण वीस बावीस वर्षामध्ये लहान लहान मुलं अं, काही आजार करतात. आपल्या कोणत्या वेळी भगवान परमात्मा गेले किंवा कोण गेले सांगता येत नाही. राहिलेलं आयुष्य संपूर्ण या भगवान परमात्म्याच्या चरणी लावावं. या संपूर्ण काय करायचं तेही मी सांगतो. मी स्वतः माझा अनुभव सांगतो. दाखवा बाकीचं राहू द्या बाजूला. मी भक्त भागवत वाचलोय, नाथ नाथ महाराजांचं भागवत वाचलंय. भागवत वाचल्यानंतर अशी अवस्था माझी झाली की भागवत वाचल्यानंतर मी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस हे चार अध्याय आहेत भागवतमध्ये. तुम्ही वाचा, जरूर वाचा. ते चार अध्याय जर वाचल्यानंतर समाधी लागते माणसाला, समाधी लागते. कारण उद्धवावर भगवान परमात्मा संवाद आहे, भगवान परमात्मा प्रयाण आहे त्याच्यामध्ये वर्णन केलेला. भगवान ते जगाचा बाप उद्धवा संग बोलतोय आणि शेवटच्या क्षणी भगवान परमात्मा उद्धवाला सांगतोय, हे उद्धवा, माझी एक इच्छा आहे शेवटची, तू सांग. आता विषय नाही तो, थोडासा गेलो मी बाजूला, मला माहिती आहे. कोणती इच्छा आहे? अरे भगवान अर्जुना, अरे उद्धवा, अरे माझा तो विदुर आहे ना विदुर, त्याला हे जे सांगितलं भागवत ज्ञान हे तू त्या विदुराला सांग, म्हणजे तो विषय आहे. म्हणून भगवान परमात्म्याची सुद्धा इच्छा विदुरापाशी राहिली. बघा भागवत ऐकण्याकरता विदुराला सांगा, विदुर तसाच होता स्वतः जबरदस्त महात्मा होता विदुर महात्मा असो. म्हणून आपलं राहिलेलं आयुष्य भगवत चरणी समर्पित करण्याकरता साधना कोणती आहे मी एका वेळेस सांगतो. हा मी हा माझा विषय घेतला होता, तर ते विषय वाचत असताना, भागवत वाचत असताना मला त्या चार अध्यायांनी फार देहस्मृतीचा वापसा केला माझा फार. आणि ते नंतर मी ज्ञानेश्वरी वाचायला लागलो, मला ज्ञानेश्वरी समजा एवढं उच्च प्रतीचं भागवत आहे. मग मी विचार केला माझ्या मनाला, अरे आपलं तर आयुष्य थोडं राहिलं आणि भागवतात आपण एवढं घडून गेलो, पण ज्ञान सर्व संत नाथ महाराजांसहित ज्यांनी भागवत नाथ एकनाथ भागवले त्यांनी सांगितलं वाचावी ज्ञानेश्वरी, भाव धरून वाची ज्ञानेश्वरी त्यांनी सांगितले. मग आपण जर इकडे एवढं घडून जातो ना, आपलं हे नाही ते नाही असं अवस्था होऊन आपली. मग एकच ज्ञानेश्वरी चित्त जोडलं आणि गीतेवर. आपल्याला गीता ग्रंथ सर्व ग्रंथ ग्रंथामध्ये श्रेष्ठ ग्रंथ आहे. विष्णू सहस्राम सर्वात श्रेष्ठ आहे. आपल्याला नामजप करता येत नाही, विष्णू सहस्रामच वाचा, हजार देवाचे नाव होतात एका विष्णू सहस्रामध्ये. म्हणून मी जास्त उहापोह लावणार नाही. आज काय झालं माहितीये का, आज माझी अशी अवस्था झाली की गुराखी असतो गुराखी, त्या गुराख्याला आहे ना जोपर्यंत त्याचा मालक दांडकं घेऊन असतो तोपर्यंत गुरा इकडे पळत नाही, पण गुराखी बाजूला गेला ना तर मग तो ती जनावर काय त्याला घाबरत नाही. माझी अशी त्याचा अवस्था जनावरासारखी झाली. आज गुराखी माझ्या बाजूला बसली नाही, तर बाबा बसले नाही, तर मग बिंदास बोलता येते. बाबा होती माझी तू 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 ओळख होती. आता पटव्या आहेत आदरणीय, त्यांना मी तेवढाच आदर देतो. असो, तेव्हा गीता वाचून आपलं जीवन संपवावं, विष्णू सहस्रनाम वाचून आपण संपवावं. विष्णू सहस्रनाम हे का वाचायचे याचं कारण मी सांगतो. ज्यांनी विष्णू सहस्रनाम वाचलं, ज्यांनी गीता वाचली, ज्यांनी ज्ञानेश्वरी वाचली ना, त्याच्याकरता भगवान परमात्मा पितांबर धरून आपल्याला आपला आत्मा नेण्याकरता तयार वैकुंठाला, दुसरीकडे जाणारच नाही आपण. म्हणून गीता आणि विष्णू सहस्रनाम आणि ज्ञानेश्वरी हे वाचावी माणसाने. आणि आपल्याला जो आपला परमार्थ कमी राहील तो परमार्थ परिपूर्ण होण्याकरता भगवंतावर जबाबदारी पडते आणि तो भगवान याच अध्यायात सांगितले. आणि त्याकरता भगवान परमात्मा अशा ठिकाणी आपल्याला जन्माला घालतो की जन्मल्यावरच परमार्थ आपला, आणि त्यावेळेला अपूर्ण राहिलेला परमार्थ पूर्ण करून आपल्याला मोक्ष ठरलेलंच आहे.
म्हणून भक्ती आणि ती पण कोणती करावी तुम्ही थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. असं माझा तो विषय नाही, आपण बोलता बोलता सहज बोलून गेलो मी. आपल्याला ब्रह्म समजलं, अविनाशी तत्व आहे, शून्य तत्व आहे, ज्याचा कधी नाश होत नाही. आणि त्यामुळे संपूर्ण विश्व, नुसतं भारत नाही, महाराष्ट्र नाही, ठाणा नाही, संपूर्ण विश्वावर ज्याची सत्ता आहे त्याला ब्रह्म असं म्हणायचं. दुसरी गोष्ट आहे अध्यात्म. किम तद्ब्रह्म किम अध्यात्म. अध्यात्म म्हणजे काय? या सृष्टीचा आकार उत्पन्न झाला, ही सृष्टी उत्पन्न झाली आणि सृष्टी तरी पण त्याच्यावर त्या, त्या एक असं चिरकास ठिकाण आहे, त्याचा नाश होत नाही. सृष्टीचा उत्पन्न झाली तरी त्याचा नाश होत नाही, आणि सृष्टी नाश पावली तरी त्या, त्याचा सृष्टीचा सृष्टी उत्पन्न झाली तरी त्यावर ते उत्पन्न होत नाही. सृष्टी उत्पन्न झाली तरी ते उत्पन्न होत नाही. सृष्टी उत्पन्न झाली, आपण उत्पन्न होतो सृष्टीमध्ये, पण ती उत्पन्न होत नाही. आणि सृष्टीचा